मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी परभणी येथील मूक मोर्चामध्ये बोलताना नामदार धनंजय मुंडे यांच्याबद्दल एकेरी भाषेत व चिथावणीखोर वक्तव्य केले. त्यामुळे मनोज जरांगे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे. याबाबत ठिकठिकाणी मुंडे समर्थक आक्रमक होताना दिसत असून आज परळी ग्रामीण पोलीस ठाण्यातही नागरिक आक्रमक झाले होते. जोरदार घोषणाबाजी करत मनोज जरांगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी या संतप्त कार्यकर्त्यांनी केली.
काय? जाती जातीमध्ये जरांगे ते निर्माण करणाऱ्या जरांग्याचं करायचं काय?
सूर्यादासवर गुन्हा, सूर्यादासवर गुन्हा, सूर्यादासवर गुन्हा, रागेवर गुन्हा, रागेवर गुन्हा, सूर्यादासवर गुन्हा.
महाराष्ट्र ओबीसी एकजुटीचा, महाराष्ट्र एक ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व. या जरांगेवर गुन्हा, या सूर्यदासवर गुन्हा दाखल.
अरे हरामखोर जरांगेचं करायचं काय? हरामखोर जरांगेचं करायचं काय?
अरे धामीनबाईवर गुन्हा.
दामिनीवर बाईवर गुन्हा, दामिनी बाईवर गुन्हा.
केलंय. विधानसभेमध्ये सांगितलं की त्यांनी त्या संतोष देशमुखांचे, मयत संतोष देशमुखांचे डोळे जाळले. तर तसं काही PM रिपोर्टमध्ये कुठल्याच प्रकारचं ते निष्पन्न झालेलं नाही. एक एरी बोलायले, पण दुसरी गोष्ट ते काय सांगतायत की त्या म्हणजे मयत संतोष देशमुखांच्या तोंडामध्ये लघवी केली. मग हे जर त्यांच्याकडे पुरावे असतील सुरेश धसाकडं, तर ते पुरावे त्यांनी आतापर्यंत पोलिसांना का दिले नाहीत? त्यांच्याकडे कुठली तरी माहिती आहे. या मला तर वाटतं या पोलिसांनी या सुरेश धसांना ताब्यात घ्यावं आणि त्यांच्याकडे काय जी माहिती आहे ती माहिती तपासामध्ये उघड करावी. दुसरी गोष्ट, हे जे बेताल वक्तव्य करायचं, जितेंद्र आव्हाडांनी बेताल वक्तव्य केलं किंवा वाल्मिक कराड दाऊदपेक्षा खुंखार आहेत. अरे दाऊद कुठं, वाल्मिकांना कुठं, त्यांचा विषय, त्यांच्यावरती किती केस आहेत, दाऊदवरती किती केस आहेत. तो उत्तम जानकर बोलतो की 32 खून केले वाल्मिकांना. ह्या लोकांना कुठला अधिकार आहे आणि ह्यांना बेताल लोक ह्यांच्यावर कोणी काही म्हणजे जरा बसविणार आहे का, वचक बसविणार आहे का? तुम्ही कुणाविषयी कुणाचं चारित्र्य हनन करता? त्याच्यावरती गृह मंत्रालय, मुख्यमंत्री त्याचे म्हणजे त्यांच्याकडेच गृह मंत्रालय, त्यांनी ह्या संदर्भामध्ये ह्या लोकांवरती अशी कारवाई करायला पाहिजे. त्यांना एक म्हणजे सांगायला पाहिजे किंवा असल्या पद्धतीचे वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित व्हायला ना. एक बाजू ते आताच मी सांगितलं की वाल्मिक अण्णांची बाजू बघितली, इथं त्या अण्णांना जिल्ह्यामध्ये त्यांचं काम बघितलं, कुणी गोरगरीब असतील, अडीअडचणी असतील, कुणाच्या मुलीचं लग्न असेल, कुणाचा दवाखाना असेल, ह्या सर्व गोष्टी हा माणूस करतो. फक्त यांना एकच गोष्ट खोपायली की सामान्य माणसामधून, सामान्य समाजामधून हा माणूस वरी आलेला आहे आणि तो आज हिरो झालेला आहे. पण त्यांना बदनाम करण्यासाठी हे असलं षडयंत्र लावलेलं आहे, रचलेलं आहे. आणि ह्या आताच आजच आपण बघतो की घायवळच्या संदर्भामधला विषय, सुरेश धसनी सुद्धा काय काय केलंय, तिथं खंडणी मागितलेली हे निघाले आता हळूहळू. काल नितीन बिकडचा विषय काढला, ते नितीन बिकडने त्यांनी प्रतिक्रिया दिलेली की माझी कुठेही चौकशी करा, मी असल्या प्रकारची खंडणी वगैरे कुणी दिलीच नाही. मग असं का चुकीच्या माहिती देऊन महाराष्ट्राला तू का बुमरँग करतोय? सुरेश धस हा म्हणजे विनाकारण त्याला प्रसिद्धी मिळायला पाहिजे, मराठ्याचा नेता व्हायचे, पण कुणाला तरी टार्गेट करून हे तुम्ही अवश्य व्हा, पण कुणाला तरी टार्गेट करून कुणाला तरी म्हणजे शिव्या घालून हे चुकीचं आहे. हे
एका जातीचा देश किती करावा आणि कसा करावा हे जर शिकायचं असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांकडून शिकायला पाहिजे. आत्ता शरद पवार साहेबांनी पत्र दिले माननीय मुख्यमंत्री साहेबांना की बीडची परिस्थिती व्यवस्थित हाताळा आणि दुसरी गोष्ट, जे जे विषय ही सुरेश धस असेल, संदीप क्षीरसागर असेल, बजरंग सोनवणे असेल किंवा अन्य कोणी आमदार असतील की त्यांना संरक्षण द्या. म्हणजे जे तुमचे लोक चोऱ्या करतात त्यांना संरक्षण द्यायचं आणि धनंजय मुंडे साहेबांचा आणि पंकजताईचा राजीनामा मागायचा. म्हणजे ओबीसी समाजाचं जर कोणी नेतृत्व करत असेल तर त्याची बदनामी कशी करायची जर हे शिकायचं असेल तर शरद पवारकडून शिकायचं. आणि या ठिकाणी जे हे देशाचं राजकारण चाललंय हे राजकारण नक्कीच या ठिकाणी थांबविलं पाहिजे. आणि या संतोषभैया देशमुखच्या प्रकरणात जे कोणी खरे आरोपी असतील त्यांना 100% फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि आम्ही बहुजन समाज, ओबीसी समाज, वंजारी समाज आम्ही सक्षमपणे त्यांच्यासोबत आहे, तेवढं ठामपणे सांगतो.
गुन्हा दाखल झालाय का आणि काय भूमिका असणार आहे?
गुन्हा दाखल झालाय, नुसता गुन्हा दाखल होऊन या ठिकाणी काही साध्य होणार नाही. याचा जे 0 FIR घेतलेला आहे ते या जिल्ह्याचे SP साहेब परभणी जिल्ह्याकडे पाठवायचं म्हणतात, कारण ते बेताल व्यक्त जे केलं या समाजाला असं मारायचं, मुंड्यांना तसं मारायचं, ते परभणीत केलंय. आणि त्या परभणीत ज्यावेळेस FIR दाखल होईल त्यावेळेस आम्ही फार मोठं जन आंदोलन उभा करून जरांगे पाटलांना, सुरेश धसांना या ठिकाणी अटक झाली पाहिजे. आणि जर त्यांना अटक नाही झाली तर हा संपूर्ण समाज, जो हा बहुजन समाज असेल, ओबीसी समाज असेल आणि आमचा वंजारी समाज असेल, आम्ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ताच मी एक बातमी ऐकली की हाके पाटलांनी आत्ताच थोड्या वेळाखाली कळवलंय की पूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाची धग पेटणार आहे आणि त्या धगीची सुरुवात जर कुठून होणार असेल तर संभाजीनगरमधून 8 तारखेला होणार आहे. आणि त्या आपण ज्या हाके पाटलांसोबत जर आपण समाजानं ओबीसी समाजानं एकत्र त्यांच्या पाठीमागं राहिलं तरच आपला ओबीसी समाज वाचू शकतोय, असं माझं ठाम मत आहे.
आणि मोर्चा.